नमस्कार, आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक. कळंबोली शहरामधील सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येणारे मंडळ, या मंडळांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून परवानग्यासाठी कोणतीही कसलीही मदत लागली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या मदतीसाठी हजर असते. मागील वर्षी हा उपक्रम आम्ही मनसेच्या माध्यमातून घेतला होता. तोच उपक्रम याही वर्षी मनसेच्या माध्यमातून घेत आहोत. कळंबोली शहरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील किंवा सोसायटीमधील गणेशोत्सव मंडळ असतील, त्यांना आपला सण व्यवस्थित आनंदरित्या साजरा करत असताना कामावरून येताना त्या मुलांना उशीर होतोय आणि परवानग्या घेण्यासाठी त्या लोकांना वेळ मिळत नाही. ज्या मंडळांना काही शासकीय, महानगरपालिकेच्या, पोलीस प्रशासनाचा अडथळा निर्माण होत असेल किंवा मदत भासत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या मदतीसाठी हजर असेल. आम्ही सन्मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून कळंबोलीतील शक्यतो सर्व मंडळांना मदत करण्याचा प्रयत्न करू. ज्या मंडळांना या मदतीची गरज भासेल त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क साधावा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yugprabhat News मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल Yugprabhat News आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.